जय महाराष्ट्र. देशाचे गृहमंत्री अमित शहा कोपरगावच्या दौऱ्यावरती उद्या सकाळी येत आहेत. त्यांच्यावर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील येणार आहेत. या ठिकाणी आता आम्ही आहोत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये. आमच्या कोपरगावचे ज्येष्ठ शिवसैनिक, माजी शहर प्रमुख भरतजी मोरे या ठिकाणी माझ्या बाजूला उभे आहेत. या ठिकाणी आमचे मनसैनिक आहेत, मराठा आंदोलक मित्र या ठिकाणी आहेत. आज सकाळी कोपरगाव पोलिसांनी अचानकपणे मोरे साहेबांच्या दुकानावरती जात LCB नगरचे जे काही त्या ठिकाणी पाठवलेले पोलीस होते त्यांनी त्यांना त्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतलं. बरं, ताब्यात घ्यायची पद्धत सुद्धा एवढी विचित्र होती की अचानक एक 20-25 पोलीस, त्या सगळ्या स्टेन गन्स आणि एक मोठा सगळा असा जसं काय की कुणीतरी अतिरेकी त्या ठिकाणी त्यांना सापडलाय आणि त्याला ते ताब्यात घेत आहेत. वातावरण सगळं तिथलं जे होतं ते फार इतर लोकांना भयभीत करणारं वातावरण त्या ठिकाणी होतं. उद्याचा दौरा जो आहे अमित शहांचा, तो दौरा जो आहे तो मग एका खासगी कार्यक्रमासाठी ते जिल्ह्यात येत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीनं त्या ठिकाणी शेतकरी राजा जो आहे तो त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. त्याचा संसारच नाही तर अक्षरशः शेती, शेत जमीन, त्याचं शेत वाहून गेलेलं आहे. हे न भरून निघणारं नुकसान आहे. त्याच्या डोळ्यात पाणी आहे. आमचे नेते आदरणीय उद्धव साहेब त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याच्या बांधावरती गेले, त्याचे अश्रू पुसण्याचं काम त्या ठिकाणी केलं. सरकारकडे आम्ही त्या ठिकाणी मदत सातत्यानं मागतोय की या सगळ्या याच्यातनं शेतकऱ्याला तुम्ही मदत पोहोचवा त्या ठिकाणी. उद्धव साहेब याला मुख्यमंत्री झाले त्याला त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफीचा जो शब्द दिला होता तो सत्तेत आलेला तात्काळ पूर्ण केला. मात्र अमित शहा जे उद्या येत आहेत कोपरगावमध्ये, ते त्या ठिकाणी जनतेच्या प्रश्नावरती सातत्यानं आंदोलन करणाऱ्या आमच्या भरत मोरे आणि अन्य सहकाऱ्यांवरती त्या ठिकाणी एखाद्या हिटलरशाहीप्रमाणे, हिटलरप्रमाणे त्या ठिकाणी तुटून पडलेत. या देशामध्ये कायद्याचं राज्य उरलं आहे की नाही? यांचं संविधान जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे की अन्य कुठलं वेगळं संविधान आहे? ते आवाज का दाबतायत? आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे ज्याला भरत भाऊंना आणि बाकीच्यांना ताब्यात घेतलं पोलिसांनी, साधी नोटीस सुद्धा इश्यू केली नाही. बरं, त्यांनी असा कुठला इशाराही दिला नव्हता की आम्ही उद्या अमुक करू तमुक करू, असं नसताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना जायचं आणि थेट ताब्यात घ्यायचं. ही कारवाई जी आहे ही कारवाई बेकायदेशीर त्या ठिकाणी आहे.
त्यांना ताब्यात घेतल्यानंतर कोपरगाव पोलीस स्टेशनला नेलं गेलं. कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी त्यांची मेडिकल सुद्धा केली गेली नाही. दिवसभर त्यांना त्या ठिकाणी ना पाणी विचारलं ना चहा विचारला, त्यांना जेवण सुद्धा दिलं नाही. अशा पद्धतीने जर सरकार अतिरेक्यांप्रमाणे वागणूक जर त्या ठिकाणी शिवसैनिकांना देणार असेल, मनसैनिकांना देणार असेल, तर मला अमित शहांना आणि या राज्यातल्या फडणवीसांच्या सरकारला सांगायचं आहे की तुमची ही हिटलरशाही जी आहे ती हिटलरशाही ही महाराष्ट्राची जी जनता आहे ती खपवून घेणार नाही. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आवाज दाबू पाहत असाल शिवसैनिकांचा, तर हे शिवसैनिक शांत बसणारे नाहीत. तुम्हाला एवढंच जर त्या ठिकाणी महाराष्ट्रात तुम्ही ह्या सगळ्या बॅकग्राऊंडवरती येत आहे, तर तुम्ही अशा खाजगी कार्यक्रमांना जाण्यापेक्षा जे शेतकऱ्याच्या बांधावरती गेला असतात, शेतकऱ्याचे प्रश्न समजून घेतले असते, त्यांना त्या ठिकाणी पॅकेज जाहीर करण्याची भूमिका जर घेतली असती तर निश्चितपणे तुमचं स्वागत जे ते त्या ठिकाणी केलं असतं. मी जो काही घटनाक्रम सकाळपासून घडतोय, मला वाटतं मला भरत भाऊ जास्त व्यवस्थित सांगू शकते की काय काय घडलं. म्हणजे आता इथं तोफखाना पोलीस स्टेशन नगर शहरामध्ये त्यांना आणलेलं आहे आणि अजूनही त्यांना कोणताही कागद तुम्हाला दिला की कागद नोटीस नाही, काय
काहीच नाही, काहीच नाही केलं, काहीच नाही, नोटीस सुद्धा, मेडिकल सुद्धा नाही केलं आम्ही त्यांना, काहीच काहीच विषयच नाही, काहीच नाही.
जेवायला तरी विचारलं नाही.
आता अधिकारी विचारतात आम्हाला इथं आल्यानंतर, आम्ही ज्यांनी आम्हाला आणलं.
ही परिस्थिती बोला बोला बरोबर बोला.
उद्या आपलं सगळंच आता किरण भाऊंनी सगळं सांगितलं. उद्या देशाचे गृहमंत्री अमितजी शाह आणि आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्या कोपरगाव शहरात येत आहेत. दोन उपमुख्यमंत्री कोपरगाव शहरात येत आहेत. खाजगीमध्ये त्यांचा कार्यक्रम आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचं निवेदन दिलं नाही, कुठल्या प्रकारचं आम्ही काही इशारा दिला नाही. असं नसताना सुद्धा अतिशय म्हणजे ही भाजपाची हिटलरशाही झाली, ही त्यांची हुकुमशाही झाली. त्यांनी अशा पद्धतीनं आमच्यावर रेड मारली, जसं आम्ही दोन नंबरचा धंदा करतो किंवा खूप मोठा गुन्हेगार आहे, दरोडेखोर आहे, अशा पद्धतीने अहिल्यानगरचे एनसीबीचे लोक आले तर अशा पद्धतीने कोपरगाव पोलीस स्टेशनला नेऊन उभं केलं. कुठली तरी नोटीस तर त्यांनी द्यायला पाहिजे होती, पण ठीक आहे, ते तर त्यांनी बेकायदेशीर केलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर आमचं साधं मेडिकल सुद्धा नाही. आज आमचे अनिल भाऊ आहेत, त्यांना बीपीचा त्रास आहे, कुठल्याही प्रकारचं अन्न आमच्या पोटात गेलेलं नाहीये. जर त्यांना काही त्रास झाला त्याची जबाबदारी घेणार कोण? मग आम्ही लोकशाही मार्गाने जर आम्ही सामाजिक उपक्रम जर राबवत असेल, त्यातून जर समाज प्रबोधन होत असेल, समाज हिताच्या काही गोष्टी होत असतील, जसं नगर मनमाड हायवेचा विषय बऱ्याच वर्षापासून खड्डे पडले, हजारो बळी त्या ठिकाणी गेले. आम्ही बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलन करतो. कुंताबा फाटा असेल, शिर्डीमध्ये आम्ही आंदोलन करतो, सावळी फाट्यावर आम्ही आंदोलन करतो, आम्ही मनमाडच्या त्या पुलावर सुद्धा आंदोलन केलंय. का बाबा हो, इतके वर्ष होऊन गेलेत, अनेक जणांच्या सत्ता येतात जातात, पण मग ते खड्डे बुजवणं असू द्या, किमान मुरुम टाकून ते खड्डे जरी तुम्ही पॅक केले तर किमान पावसाळ्याच्या वेळेस अपघात होणार नाही, खड्डे लक्षात येत नाही. मोटरसायकलीवाला तर अक्षरशः मोटरसायकल घेऊन त्या खड्ड्यात जातो, इतकी वाईट परिस्थिती आहे. मग आम्ही लोकशाही पद्धतीने जर रस्त्यासाठी मागणी केली तर आमच्या घरच्यांसाठी तुला आम्ही आमच्या घरचे जाणार का रस्त्यावर?
जर आज अतिवृष्टी झाली, आज शेतकऱ्याच्या शेतात पाणी घुसलं, त्याचा मका, ऊस, सोयाबीन सगळे पिकं त्याची सडली आहेत, अजूनही पाणी बाहेर निघायला तयार नाही, पाणी बाहेर जाण्यासाठी मार्गच मिळत नाहीये. असं असताना तुम्ही खाजगीमध्ये कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी येतात, मग तुम्ही त्या शेतकऱ्याच्या दारावर का जात नाही? त्याच्या डोक्यावरचं छप्पर गेलंय, कपड्यानिशी तो बाहेर पडलाय, आज त्याच्या पोटात अन्न जाण्यासाठी डब्यामध्ये अन्न, काही धनधान्य, काही धान्य सुद्धा शिल्लक नाहीये. मग असं असताना तुम्ही खाजगीत कार्यक्रम का करतात? मग तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर का गेले नाही तालुक्यात? का तुम्ही तो कार्यक्रम तुम्ही आमच्या कोपरगाव शहरात आंबेडकर मैदानावर तुम्ही ठेवला नाही? त्या ठिकाणी शेतकरी आले असते, शेतकऱ्यांनी तुम्हाला प्रश्न विचारले असते, त्या ठिकाणी उत्तर देणं तुम्हाला भाग होतं. मग तुम्ही हेलिकॉप्टरनी येणार, हेलिकॉप्टरनी तुम्हाला खड्डे दिसणार नाही. अमितजी शाह साहेब, कोपरगाव पोलीस स्टेशनचं उद्घाटन करा ही आमची मागणी बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून. नवीन बिल्डिंग बांधून पडली. अनेक वेळा कोपरगाव शहरामध्ये कार्यक्रम झाले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अनेक वेळा येऊन गेलेत, मुख्यमंत्री साहेब अनेक वेळा येऊन गेलेत. ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली, एकनाथ शिंदे साहेब आपण शिर्डीमध्ये कित्येक वेळा येऊन गेलात, का तुम्हाला कोपरगाव शहरामध्ये येऊन तुम्हाला ग्रामीण पोलीस स्टेशनच्या इमारतीचं उद्घाटन करूशी वाटलं नाही? आज आमचे जे पोलीस बांधव आहेत ते ग्रामीण पोलीसची आज जी बिल्डिंग आहे, ती इमारत ती पूर्ण जुनी आहे, जुनी दांडे पटायची आहे, ते पत्र्याची अक्षरशः चाळणी झाली, अक्षरशः सगळे कागद पाऊस आल्यावर ओले होतात. मग त्या ठिकाणी जर अचानक ती बिल्डिंग कोसळली तर आमचे त्यात विनाकारण पोलीस बांधव मारले जातील. आमच्या पोलीस भगिनी सुद्धा काम करतात, हातात मुठीत जीव घेऊन काम करतात. मग असं असताना नवीन इमारतीचं काम का होत नाही? आमची तीच रास्त मागणी होती. आज कोपरगाव शहरात अतिक्रमण निघालं, अनेक जण विस्थापित, हजारो जण विस्थापित झालेत. मग त्यांना प्रस्थापित करण्यासाठी त्या बिल्डिंगमध्ये किमान वडापावची गाडी तर लावू द्या आम्हाला, किमान लोकांना धंदे तर करता येईल त्या पोलिसाच्या इमारतीमध्ये. न पोलीस तिथं सुरक्षित राहू शकत, न कोपरगावचा नागरिक त्या ठिकाणी सुरक्षित राहू शकत. मग कोपरगावमध्ये एवढे केंद्रीय मंत्री आणतात तुम्ही. मी राजकीय नेत्यांना सुद्धा सांगतो, बाबा तुम्ही भले कार्यक्रम करा, भले तुमच्या कमाईमध्ये अजून भर पडू द्या, पण हा माझ्या तालुक्याचा बळीराजा, माझ्या तालुक्याचा नागरिक आज पावसामध्ये तो पिचलाय, त्याच्या घरात पाणी गेलं ते अजून बाहेर निघालं नाही. एवढे मोठे नेते आणण्यापेक्षा तुम्ही त्याच्या दारावर जाणं गरजेचं आहे. किती वेळा आम्ही अशा मागण्या करायच्या? आमच्या मागण्या ह्या लोकशाही पद्धतीनं होत्या. लोकशाही पद्धतीने आम्ही मागणी केली असता आम्हाला अशा पद्धतीने एका अतिरेक्यासारखं आम्हाला पोलीस स्टेशनला आणलं, तर कोपरगाव दिवसभर ठेवलं. आता अहिल्यानगरमध्ये तो कारा या ठिकाणी आणलं. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचं काम करतो. किरण भाऊ काळे नाही जे शहर प्रमुख आहेत अहिल्यानगरचे, त्यांना समजल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला ते या ठिकाणी हजर झालेत. जे आमचे मराठा आंदोलक आहेत ते सुद्धा या ठिकाणी हजर झालेत.
आज खऱ्या अर्थानं बघायला गेलं जर या सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या किरण भाऊ काळे यांच्या फेसबुक पेजवरून जे सगळे राजकीय लोक बघत असतील त्यांना सगळ्यांना आमचा इशारा समजू नका, काही समजू नका, पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एक केंद्रीय गृहमंत्री जर इतका घाबरत असेल, नोटीस न देता जर आम्हाला पोलिसांच्या ताब्यात, पोलीस प्रशासनावर प्रेशर आणून अशा पद्धतीनं इतकं जाचक आम्हाला पाणी जेवण काही न देता आमचा जीव घेण्यावर जर असेल तर निश्चितच या सामाजिक कार्यकर्त्याचा, शिवसेना मनसे पक्षाचा, निश्चितच मनोज जरांगे पाटलाचा यात विजय असं मी म्हणतो. का घाबरलेत? का घाबरलेत तुम्ही? सगळ्यात महत्वाचं, तुम्ही सत्ताधारी, तुम्ही फक्त हुकुमशाही हिटलरशाही करतायत. नक्कीच आता येत्या काळामध्ये तुमची हुकुमशाही हिटलरशाही सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य कार्यकर्ता हे तुम्हाला आता गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आमच्यावर जो अन्याय झाला आम्ही तो अन्याय जनतेसाठी 100% सहन करणार. भले जेलमध्ये आम्हाला सडवलं तर चालेल, आम्हाला फासावर दिलं तरी चालेल, पण आता माझ्या बळीराजासाठी, या माझ्या महाराष्ट्राच्या मातीसाठी निश्चितच आम्ही सामाजिक कार्यकर्ते आणि पक्षाच्या वतीनं सुद्धा आम्ही काम करत राहू. आम्ही कुणालाही कुठल्याही प्रशासनाला आम्ही तुमच्या दबावाला बळी पडणार नाही, घाबरणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.